आशा अशा मराठा सदस्यांना मी इथून पुढे कधीही मतदान करणार नाही मी, मी स्वतः व माझ्या कुटुंबातील सर्व सदस्यांच्या वतीने आमचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज त्यांची शपथ घेतो की येणाऱ्या लोकसभा व विधानसभा निवडणुकीमध्ये ज्या विधानसभा व लोकसभा सदस्यांनी सदस्य पदावर असताना सुद्धा धनंजय पाटलांच्या सगळे सोयरे व मराठा आरक्षणाच्या भूमिकेबद्दल कोणताही आवाज उठवला नाही बसण्याची भूमिका घेऊन जरांगे पडण्याला साथ दिली नाही अशा मराठा सदस्यांना मी पुढे कधीही मतदान करणार नाही जेतपर्यंत मराठा समाजाला आरक्षणासंदर्भात सर्व अटी शर्ती मान्य करून सरकार मराठा समाजाला कायदेशीर आरक्षण देत नाही तोपर्यंत येणाऱ्या लोकसभा विधानसभा निवडणुकीत प्रचार करणार नाही कुठल्याही पक्षाच्या सभेला जाणार नाही तसेच कुठल्याही नेत्याच्या सभेला जाणार नाही आज ही मी ग्वाही देत आहे जय जिजाऊ जय शिवराज महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका